रामकृष्ण हरी. Dnyaneshwaritil drustant, sidhant व marmik ovya या सदराखाली आपण वाचन करत आहोत. आज सोळाव्या अध्यायातील ओव्यांचे वाचन आपण करणार आहोत. तो अहोरात्रांचा पैलकडू, कोणे देखावा ज्ञान मार्तंडू, जो प्रकाशे वीन सुरवाडू प्रकाशाचा. परी रंके अमृताचा सागरू, देखिलिया पडे उचिताचा विसरू, मग करू धावे पाहू नेरू शाखांचा तया. जे भृगूचा कैसा अपकारू, की तो मानोनी प्रियोपचारू, तोषी चिना शारंग धरू गुरुत्वाशी. मिया गीता येणे नावे, तुझे पसाया अमृत सुहावे, वानुला धरो ते दुने न थावे. दैवले देव माझे या सत्यवादाचे तप, वाचा केली बहुत कल्प, तया फळांची ही महाद्वीप पातली प्रभो. पुण्ये पोशिली असाधारणे, ते गुणे गुणवानने, देवोनी मज उत्तीर्णे झाली आजी. जे जीवित्वाचा आडवी आतुडलो होतो मरण गावी, ते अवदसाची आगवी फिडली आजी. जे गीता येणे नावे नावानिगे, जे अविद्या जिनोनी दाटुकी, ते कीर्ती तुझी आम्हा जोगी वानावया झाली. पै निर्धना घरी रबानी वसे, महालक्ष्मी येऊनी बैसे, तया ते निर्धनायशे मनो एकाई. का पाडिवा वाढी न मगे, अवसे तुटी सांडोनी मागे, माझी अति सूक्ष्म अंगे चंद्रू जैसा राही. गावा गेलिया वल्लभो, पतिव्रतेचा विरक्षोभू, भलते सनी हानी लाभू न मनी जेवी. का सुकुळीने आपुले आत्मजा सुकुळीची दिदली, ही असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदे जैशी. जैसा द्विज षटकर्मे करी, शूद्रतया ते नमस्कारी, की दुहीसी सरोभरी निपजे यागो. आता बाळाचा हिती स्तन्य, जैसे नानाभूती चैतन्य, तैसे प्राणी मात्री सौजन्य.
आर्जवते. शके दाविताची रोगू फेडवू आणि जिभीतरे नवे कडू ते ओखदू नाही माघडू उपमा कैची. तरी मऊपणे बुबुळे झगडताही परी नाडळे एरवी फोडी कोराळे पाणी जैसे. एरवी गोरी कीर काना गोड परी साचाचा पाखाळी किड आगीचे करणे उघड परी जळो ते साच. कानी लागता महुर अर्थे विभांडे जिवार ते वाचा नवे सुंदर लावची पा. त्वचा पायी शिरी हाले याही फडे न करी वसंती ही अंबरी न होती पुष्पे. नाना रंबेची निही रूपे शुकी नुठी जेचे कंदर्पे का भस्मी वन्नी न उद्दीपे घृते ही जीवी. तेवीचे कुमारू क्रोधे भरे तैशी मंत्रांची बीजाक्षरे ती निमित्ती ही अपारे मीनलिया. परी धातयाही पाया पडता नुठी गतायो पंडुसुता तैशी उ नुपजे उपजविता क्रोधोर्मिगा. जैसा प्रळयांबूचा उबडू बुडवूनी विश्वाचा पवाडू होय आपण पे निबिडू आपण पाची. का चिखली रुतली गाये धड भाकड न पायी ज्योतीची ग्लानी होय काला भुला. नाना बुडतया ते सकरणू न पुशे अंत्यजू के ब्राह्मणू काढो निराखे प्राणू हेच जाणे. के महावनी पापिये उघडी केली विपाये ते नेसविल्या विन न पाये शिष्टू जैसा. तैसे अज्ञान प्रमादादिके का प्राक्तनी ही सदोखी निंद्यत्वाचा सर्व विखी खिळले जे. जैसा पूजुनी देवो पाहिजे पेरोनी शेता जाईजे तो शौनी प्रसादू घेये अतिथीचा. तैसे आपुलेनी गुणे पुढिलाचे उणे फेडून या पाहणे तयाकडे. वाचोनी न विंदीजे वर्मी ना तुडविजे अकर्मी न बोलविजे नामी सदोषी ती. निम्न भरलिया उणे पाणी ढळोची नेने ती विश्रांता तो शोनी जाणे सामोरिया.
हे असो महासिद्धीशी लक्ष्मी ही आलिया पाशी परिमा विष्णू जैशी गणीची नाते. तैसे ऐहिकेचे का स्वर्गीचे भोग पायेक झालिया इच्छेचे परिभोगावे ही नरुचे मना माझी. ना तरी बाळकोद्देशे मातेचे स्नेह जैसे का वसंतीचा स्पर्शे मऊ मळया निळू. डोळ्या प्रियाची भेटी का पिलिया कुर्मीची दिठी तैसी भूतमात्री राहटी मवाळते. तैसे औट हातपणे जे शव होवोने जिने उपजो उपजो मरणे नावा नावा. ते गर्भ मेदमुसे रक्तमूत्र रसे होती व होवोनी असे ते लाजीरवाने. ओकटे मरणायसे तेही आले अग्नी प्रवेशे परिप्राणेश्वरोद्देशे नगनीची सती. तैसे आत्मनाथाची आधी लावूनी विषय विषाची बाधी धावू आवडे पानधी शून्याची. न ठाके निषेधू आड न पडे विधेची भीड नुपजेची जीवी कोड महासिद्धीचे. ऐसे ईश्वराकडे निज धावे आपसया सहज तया नाव तेज आध्यात्मिकते. आकाशी धुमाची रेखा उठिली बौवा आगळिका ती गिळी एके झुळका वारा जेवी. तैसे अधिभूतादि दैवा अध्यात्मादि उपद्रवा पातले या पांडवा गिळवो निघाले. का फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. आणि गंगा शंभूचा माथा पावोनी संकोचे जेवी पार्था देवी मान्यपणे सर्वथा लाजने जे. तरी नरक वेथा थोरी आणावया दोषा गोरी मिळू केला ते आसुरी संपत्ती हे. नाना विषवर्ग एकवटू तया नाव जैसा बासटू आसुरी संपत्ती हा खोटू दोषांचा तैसा. तरी तयाची आसुरा दोषा माझे जया वीरा वाडपणाचा डांगोरा तू दंभू ऐसा.
जैसी आपुली जननी नग्न दाविलिया जनी ते तीर्थची परिपतनी कारण होय. का विद्या गुरुपदेष्टा बोबाईलिया चोटा इष्टदा परी अनिष्टा हेतू होती. पै अंगे बुडता महापुरी जे वेगे काढे पैल तरी ते नावची बांधिली आश्री बुडवी जैशी. कारण जे जीविता ते वानिले जरी सेविता तरी अन्नची पंडुसुता होय विष. का माधुरी लोकांचा घोडा गजपती ही मानी थोडा का काटीवरी लिया सरडा स्वर्गूही नीच. जैसा माझी श्रियाधनी विद्यास्तुती बहुते माने एके दिवशीचे निपरान्ने अल्पको जैसा. पतंगा नावडी ज्योती खद्योता भानूची खंती काटिटी भेनी अपांपती वैरी केला. आणि पुढिलाचे सुख देखनियाचे होय मिख चढे क्रोधाचे विख मनोव्रती. शीतळाची भेटी तातला तेली आगी उठी चंद्रू देखोनी जळे पोटी कोल्हा जैसा. विश्वाचे आयुष्य जेणे उजळे तो सूर्य उदयला देखोनी सवळे पापिया फुटती डोळे डुडुळाचे. आगे उठिला आरोगणे जैसा खाद्या खाद्य न म्हणे का परीस पाडून सोनया लोहा. नातरी नाना रशी रिघोनी दर्वी जैशी परी रसस्वादाशी नेने जीवी. हे चोख हे मळ ऐसे नेनोनिया बाळ देखे ते केवळ मुखीची घाली. तैसे पाप पुण्याचे खिचटे करोनी खाता बुद्धी चेष्टे कडू महुर न वाटे ऐशी जे दशा. ते नाम अज्ञान या बोला नाही आन यवं साही दोषांचे चिन्ह सांगितले. धात याही गेली शरण त्रिदोषी न चुके मरण तया तीची दुनी जाण साही दोष.
परी क्रूर ग्रहांची जैशी मांदी मिळे एके वे एके चिराशी का येती निंदकापाशी अशेष पापे. मरणाराचे अंग पडिघाती आघवे रोग का कुमुहूर्ती दुर्योग एकवटती. का आयुष्य जातीये वेळे शेळिये सात वेऊळे मिळे तैसे साही दोष सगळे जोडती तया. येरी जे दुसरी संपत्ती का आसुरी ते मोह मोलाची खरी साखळी जीवा. हे आसुरी संपत्ती तया बांध बंधा लागे धनंजया जो साही दोषायया आसरो होय. आणि दैवा आसुरा संपत्तीवंता नरा अनादि सिद्ध उजरा रहाटीचाही. जैशी रात्रीचा अवसरी व्यापारी जे निशाचरी दिवसा सुव्यवहारी मनुष्यादिकी तैसिया आपुला लिया रहाटी वर्तती दोन्ही सृष्टी दैवी आणि किरीटी आसुरी येत. तरी वाद्ये बीन नादू निदे कवनाही साधू का अपुष्पी मकरंदू न लभे जैसा. तैसी प्रकृती हे आसुर एकली नोहे गोचर जव एखादे शरीर माल्हातीना. तरी पुण्या लागी प्रवृत्ती का पापाविषयी निवृत्ती या जाणणे याची राती तयाची मन. निगणे आणि प्रवेशा चित्तने देतो आवेशा कोश किटू जैसा जाचिन्नला पै. का दिदले मागुती येईल की न ये हे पुढील न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. तैशिया प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही ने निजते आसुरी जनी आणि सुचित्व स्वप्नी न देखती ते. काळीमा सांडील कोळसा वरी चोखी होईल वायसा राक्षसई मासा विटो शके. परी आसुरा प्राणिया शौच नाही धनंजया पवित्रत्व जीवी भांडिया मद्याचिया. वाढविती विधीचे आस का पाती वडिलांची वास आचाराची भाष नेनतीची ते. जैसे चरणी शिडीचे का धावणे वारियाची जाळणे आगीचे भलते होते. तैसे पुढा स्वनी स्वैर आचरती ते गासुर. सत्तेशी कीर वैर सदाची तया. जरी नांगी या आपुलिया विंचू करे गोदगुलिया तरी साचा बोली बोलिया बोलती ते. आपानाचे नितोंडे जरी सुगंधा येणे घडे तरी सत्यतया जोडे आसुराती. एरवे करे याचा ठाई चांग ते तयाशी कैचे नीट अंग तैसा सुराचा प्रसंग. प्रसंगे परिस उधवणीचे जेवी तोंड उघळे धुमवाचे उघड ही जाणीजे तेवी उघड सांगो ते बोल. तरी विश्व हा अनादी ठावो येथ नियंता ईश्वर रावो चावडिये न्यावो अन्यावो निवडी वेदवो. यज्ञ मूड ठकिले यागी देव पिशे प्रतिमा लिंगी नागविले भगवे योगी. समाधी भ्रमे बळे अबळा ते खायो हेची बाधित जरी होय तरी मासया कान होय निसंतान. तरी पशु पक्षादी जाती जया मिती नाही संतती तया कोणी प्रतिपत्ती विवाह केले. चोरीचे धन आले तरी ते कोणाशी वेस झाले वालभे परद्वार केले कोढी कोणी होय. येत उर्वशिया इंद्र सुखे जैसा का स्वर्गलोकी तैसाची ही नरकी लोळतू लागे. जय आटावी होती जळचर तै डोही मिळते का पडावे होय शरीर तै रोगा उदयो. उदय जने केतूचे जैसे विश्वानिष्ठाची दोषे जन्मती ते तैसे लोकाटू. स्त्रिया गाईले ऐकावे श्रीरूप डोळा देखावे सर्वेंद्रिये आलिंगावे श्रीतेची कुरवंडी कीजे अमृते ऐसे सुख श्रिये परवते नाहीच म्हणोनी चित्ते निश्चयो केला. मग तयाची श्री भोगा लागी पाताळ स्वर्गा धावती दिग्विभागा परवती ही.
आमिष कवळू थोरी आशा न विचारिता गिळी मासा तैशी की जे विषयासा तयाशी गा. वांछित तव न पवती मग कोरडीची आशेची संतती वाढवू वाढवू होती कोश किडे. दिहा खोलणे रात्री जागोवा ठाणांतर्या जैसा पांडवा अहो रात्री ही विसावा भेटीची ना. जैसे उंचवणी लोटिले कामी निहटती क्रोधाची आढेमी तरी राग द्वेषे प्रेमी न माती केही. एकाती साधुनी मारिती एकाची सर्वस्वे हरिती एकागी वारिती पाशिके पोती वागुरा सुनी ससाने चिकाटी खोचरा घेऊन निघती डोंगरा पारधी जैसे. ते पोसावया पोट मारुनी प्राणियांचे संगाट आणि ती ऐशी निकृष्ट तीही करीती. परप्राणघाती मिळविती वित्ते मीनलया चित्ते तोषणे कैसे. आणि वाढे जवजव मोहो तव तव विषयी रोहो विषय ते ठाऊ पातकाशी. पापी आपलेनी थावे जव करीते मिळावे तव जिताची आगवे येती नरक. म्हणून गा सुमती जे कुमनोरथा पाळिती ते असुर येती वस्ती तया ठाया. जेथ अशी पत्र तरुवर खदिरांगाराचे डोंगर तातला तेली सागर उतताती. जेथ यातनांची श्रेणी ही नित्य नवे यमजाचनी पडती ती दारुणी नरकलोकी. वल्लभाचिया उजरिया आपणे आपती कुस्त्रिया जोडून तोषिती जैशिया अहेवपणे. पै वासरुवाचा भोकसा गाई पुढे ठेवोनी जैसा उगाना घेते क्षीर रसा बुद्धिवंत. तैसे यागाचे निनावे जगवावोनी हावे नागविती आघवे आहेरावरी. आयशा काही आपुलिया होमिती जे उजरिया तेने कामिती प्राणिया सर्वनाशू. मग पुढा भेरी निशाण लावून दे दीक्षितपण जगे भोकारिती आपण वावो वावो. मग आहाराचे निनावे तृणही जेथ नुगवे ते व्याघ्र वृक्षे काढवे तैशी करी. तेथ क्षुधा दुःखे बहुते तोडून खाती आपण याते मरमरो मागुते होतची असती. का आपला गरळ जाळे जळतया अंगाची पेंदळी ते सर्पची करी बिळी निरुंदला. परी घेतला श्वासू घापे येतुले नाही मापे विसावा तया नाटोपे दुर्जनाशी. ऐशेनी कल्पांची या कोडी गणिता ही संख्या थोडी ते तुला वेळून काढी क्लेशोनी तया. तरी तयाशी जेथ जाणे तेथीचे हे पाहिजे पेने ते पावोनी येरे दारुणे न होती दुःखे. हा ठायवरी संपत्ती ते आसुरी अधोगती अवधारी जोडिली ती. जयाचे पापा चिळसी नरक घेती विवशी शीन जाय मूर्छी शिने जेने. मळू जेने मळे तापू जेने पोळे जयाचे निनावे सळे महाभय. पापा जयाचा कांटाळा उपजे अमंगळ अमंगळा विटाळू ही विटाळा बिये जया. ऐशी विश्वाचे ओखटया अधम जे धनंजया तेथे होती भोगनिया तामसा योनी. आहा सांगता वाचारडे आठविता मन खिरडे कटारी मूर्खी केवडे जोडिले निरय. न धरीची विधीची भीड न करीची आपुले चाड वाढवीत गेला कोड इंद्रियांचे. काम क्रोध लोभांची कास न सोडीच पाळिले भास स्वैराचाराशी असोस वळगला रान. तरी माशा लागी भुलला ब्राह्मण पान बुडा निघाला की तेथही पावला नास्तिक वादू. पतीची मता अनुसरोनी पतिव्रता अनायाशी आत्महिता भेटी चिते. नातरी श्री गुरु वचना दिठी देतो जतना शिष्यात्मभुवना मागी पैसे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.